मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आले परळ वर्कशॉपला. चोवीस तारीख आजची आणि आता अवघे दोन दिवस उरले गणपती बाप्पाच्या आगमनाला. आणि आज आपण परळ वर्कशॉपला थोडीशी गर्दी कमी असणार आहे, कारण की पटपट गणपती जातील. आज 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 थांबणार नाही कुठं, रट रट गणपती निघणार. सो आता एक सुपर गणपती निघलाय, तुम्हाला दाखवतो. थोडी गर्दी आहे, नॉर्मल एवढी जास्त नाही, कारण की चोवीस तारीख पण आहे आणि आज वर्किंग डे, संडे पण आहे. सो गर्दी कमी पण उत्साह जास्त आहे. सो ब्लॉग एन्जॉय करा आणि बघत राहा. अजून एक मूर्ती येते परळचा विघ्नहर्ता, तो पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. खतरनाक मूर्ती आहे पण. हो, समोर आहे. हा, निघा, निघा. हो भाई साहब, कडक कडक. आता ही वाटतं गणपती मूर्ती निघते बाहेर. हा गणपती रेडी व्हायचा बाकी आहे. तर अजून एक गणपती आहेत. जेवढा कारखाना भरला होता ना तेवढा आता आलो आलो खालो चालला, कारण की गणपती बाप्पाचं आगमन जोरात उत्साहात चालू आहे सर्वीकडं. राजा कोल्हापूरपेठचा राजा सकाळी वाजता आले.
हा
आणि आता आपल्याला संध्याकाळी आगमन सोहळा काय काय तयार तिकडं आहे भोपळा चौकमध्ये आहे.
हा तिकडे ढोल पथक आहे आणि अं, आपला या कुठला आपल्या इथे एक ब्रास बँड पण आहे, बीट्स आहे.
ओके, आता गणपतीची मूर्ती किती फुटाची आता यावरची आहे?
ही यावर्षी दहा फुटाची मू- प्रबळ चौदा फूट आहे आणि मूर्त दहा फूट आहे.
ओके, आता निघतोय तो म्हणजे कोल्हापूरचा कोल्हापूरपेठचा राजा. सो सिनेमॅटिक व्ह्यू तर एन्जॉय करा. बाहेर तो म्हणजे आपला चौक मधला तो तयार झाले बाप्पाच्या आगमनाची.
टक्केवाडचा राजा मंडळाची ट्रॉली आतमध्ये घ्यायचे. टक्केवाडचा राजा मंडळाची ट्रॉली आतमध्ये घ्यायची.
गणपतीचा कोल्हापूरपेठचा राजा आपल्याकडं मूर्ती जाणार आहे. सो मस्त वाटतंय, पण अजून मूर्ती इथं निघली नाही. अ, इथे उभं करू कोणतरी. गणपती निघाल झालाय रेडी.
हॅलो,
चौकचा मित्रमंडळ कोल्हापूरपेठचा राजा.
आदर्श मित्रमंडळ कोल्हापूर, आदर्श मित्रमंडळ कोल्हापूर पेठ चौक, आदर्श मित्रमंडळ कोल्हापूर पेठ चौकची मूर्ती आली. आपण स्वतःहून सगळे कार्यकर्ते बाहेर काढायचे. फक्त दोन कार्यकर्ते आपल्या मंडळाबरोबर आतमध्ये, आम्ही आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये घेणार आहोत.
खालापूर, खालापूरला, खालापूर, खालापूर. हा आपला खालापूर मधला चौक आता कोल्हापूरपेठचा राजा रेडी झाला ऑलमोस्ट आणि आता आगमनासाठी अ, सज्ज होताना दिसतोय. सॉरी, हो हो कडक येऊ का? नाद नाद आहे direct gate, main gate. So यावरती परत राजा राम अवतारामध्ये आला.
फुल मजा घेते, फुल मजा. वॉटर ऑलमोस्ट करायचं दर्शन घ्यायला. सो डेकोरेशनची तयारी ऑलमोस्ट डन झाली आणि अं, काय डेकोरेशन केलं यावर्षी खतरनाक, बघण्यासारखं बघण्यासारखं. एक नंबर डेकोरेशन केलं.